नमस्कार मित्रांनो, मी Yashwant Nagap माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आज तुम्हाला मी दाखवणार आहे की माझ्या परिसरात म्हणजे माझ्या घराच्या बा बाजूने मी कोणती कोणती झाडं लावली आहेत, फळझाडं, फुलझाडं, तिला तुम्हाला दाखवणार आहे तुम्हाला सविस्तर. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन टिक करायला विसरू नका, म्हणजे माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. Thank you.
हे आमच्या दरवाजात एका अंगणात लावलेलं विष्णू कमळाचा वेल आहे हा. याला ऑगस्टच्या दरम्यान फुलं येतात. त्याचा कलर असतो ब्ल्यू कलरसारखे असं फुलं असतात त्याचे. अंगणातलं तुळशीचं वृंदावन आहे. येथे की आमच्या इथे मिरचीचं रोप रुजलं आहे. ते बुडग्या मिरच्या, ज्या मिरच्या आपण बघतो मिरच्या खाली लटकत असतात, पण याच्या मिरच्या उलट्या आहेत. हे सरळ वरतीच असं ते टोक वर काढून मिरच्या असतात त्याला. लाल मिरच्या आणि तिखट खूप असतात ह्या. हे जर चावले तर खूप तिखट लागते, म्हणून आम्ही वापरत नाही जेवणामध्ये ते. कोणा येतं तर कोणी जातं आमच्याकडे येतात, कोणतरी पाहिजे त्यांना लावतो त्या. आता आपण बाहेर जाऊया. आता ही सुरपीन, ही सुरपीन मी आणून लावली आहे, कारण ही औषधी खूप असते. आपल्याला कुठे खोकला बिकला लागला लहान मुलांना किंवा मोठ्या माणसांना पण त्याचा काढा करून पिण्याला लागतो. सो मी औषधी दोन तीन झाडं लावले आहेत, सुरपीन लावले, आळूचं लावलं आहे. आता हे बघा अबोली, लहान बा बा सॉरी महिला मंडळ गळ्यात गा सॉरी केसामध्ये माळतात तो अबोलीचा गजरा, ते अबोलीचं झाड आहे. त्याच्या पुढे शोच आहे. आबोलीचा आणि शोच आहे. शोचं झाड पण गच्च झालं आहे. एक रोप लावलं होतं माझ्या मुलगीनं. ह्या ह्या बघा मिरच्या आहे, खूप तिखट असतात. हे शोचं झाड आहे बघा, हे एक शोचं आहे, पण हे कट करायचं मला, हे काय अट्रॅक्टिव्ह नाही, याला कट करून टाकायचं मला. आणि आमचं काम घरात चालू होतं म्हणून आमचा कडापा बिडापा येऊन पडले तिथे थोडंसं, आणि खाली बाग बनवायचे त्याला दगड लावून. ही बघा सदाफुली, ही सदाफुली आहे. हे शोच आहे, तेच रेड कलरचं आहे बघा. हे जास्वंदी आहे. ह्या जास्वंदीला पिंक कलरचं मोठं फुल येतं, पिंक कलरचं ते आहे. आणि ही आहे ही जास्वंद गुच्छ झाली. म्हणजे माझ्या परसोमध्ये अलग अलग प्रकारच्या सहा जाती आहेत जास्वंदीच्या. हे गुच्छासारखे जास्वंदीचं फुल ते आहे. तर तुम्हाला कळा पाहून तुम्हाला आयडिया येईल बघा.
हे आहे गुलाबाचं झाड, तीन गुलाब आहेत त्याला. हे शेवग्याच्या शेंगा झाड, आता शेवगा धरतील शेंगा. गेल्या वर्षी खूप झालं शेंगा आले होते आम्ही, आता झाडाला सुरुवात होती त्याला. आणि हे चिक्कू झाड, ही माझ्या परिसरात चार चिक्कू झाडं आहेत, खूप मोठे झाले आहेत, कारण ते आम्ही दोन हजार वीसला लावलेले आहेत, ते आता मोठे झाले आहेत. चिक्कू धरतात त्यांना, थोडेफार खायला भेटतात, काय काय पक्षी खातात, वटवाघळं खातात. हे आहेत नंदाचं झाड. नंदाच्या झाडाला व्हाईट फुलं येतात चांगले सुन आणि व त्याला सुवास पण मस्त असतो त्या फुलांना. त्या नंदा झाडामध्ये एक छोटा चाफ्या झाड आहे, त्या छोटं चाफा झाड आहे त्याला मध्ये. आणि हे बघा, हे नंदाचं झाड आहे ते, त्याला फुल एक पण नाही त्याला, कारण पप्पाने काढले सगळे तिथे फुलं. चाफा हा. आणि हे बघा, एक सुपारी झाड आहे. सुपारी झाडात बघा चिक्कूचे झाड दोन इकडे आणि दोन तिकडे, घराच्या या बाजूला दोन आहेत, त्या बाजूला दोन आहेत, दोन्ही पण झाडं लागले चिकू झाडाचं धरतात. तर हे एक तर फुलाचं झाड आहे, तर व्हाईट फुलं येतात, शोचे आहेत ती. हे फणसाची दोन झाडं आहेत तिथे, बाहेर साईडला एक आणि हे आतमध्ये. फणसाची पण चार रोपं आहेत. हे व्हाईट फुलं येतात, शोचे आहेत, जी काय आपल्याला वापरत नाही आपण याच्यामध्ये, पण ती व्हाईट फुलं आहेत ती पण बघण्यासाठी. ते कट केलं तरी पुन्हा पुन्हा त्याच्या पाळापासून पुन्हा ते बुंदा लागला का पुन्हा येतं त्याचा. आता हा आडूळसा, सुरपीन लावले, आडूळसा लावले, चहाची पात आहे, तुळस आहे, ही चार प्रकारचे इथं आहेत आपले ते अवेलेबल. त्यामध्ये आपण थोडंसं काढा बनवून पिऊ शकतो. हे अबोली आहे, अबोलीची फुलं. हे बघा, हा आडूळसा आहे. एक कलंब आहे छोटासा, त्याला जोर नाही अजून लावल्यापासून, त्याला त्याला जरा मोकळी जागा असतं झालं असतं. पारिजात झाड बदलं तर हे बघा, चिव्याचं बांबू झाड आहे, बांबूचं एक बेट आहे आमच्या इथे. भावाने एक लावला होता, त्याचा खूप झालं त्याला. आणि ह्या आमच्या काजी आहेत, सा दहा एक सात आठ काजी लावलेल्या आहेत. त्या ते काजीच्यामुळे गच्च होतं सगळं पूर्ण, कारण ते पूर्ण पसरतात आणि मग गच्च होतं, त्यामुळे त्या काजी सगळ्यांना तुरा आलेला आहे. आपण बघूया केळीचं झाड, त्याला असे ते इलायती केळी असतात ना छोटी छोटी, ती केळीचं झाड आहे.
दाखवतो तुम्हाला धरलेत कुठे ते. वरतून वरतून बघा, ती बघा धरल्यात त्याला बदामी कळी. आणि ही आमच्या परत बागेमध्ये पाच सहा सहा का याचे आहेत, नारळाची झाडं आहेत, सहा लावलेले आहेत. एक छोटा आहे, हे आतमध्ये पूर्ण काजी. आणि हे एक आहे याचं झाड आपल्या रामफळ झाड, रामफळ ही एक रातराणी इथे एक आहे पारिजातकाचं झाड, ते लाल जास्वंद आहे तिथे. हे पारिजातकाचे झाड आहे, फुलं पडले तिथे. एक जास्वंद आहे. आणि हे आहे पेरूचं झाड. पेरू झाड खूप उंच उंच झालं आहे, त्याला अजून धरली नाहीत पेरू, पण धरतील यंदा. हे एक जास्वंद आहे, गुच्छेवाले जास्वंद ते. ही कुठे व्हाईटवाले जास्वंद आहे, व्हाईट फुले येतात ते जास्वंद आहे. ह्याचं ह्याची पा हे औषधी पण आहे, याची पाळांपासून महिलांसाठी उपयोग करतात ते औषधासाठी. पाठमागं हे नारळाचं झाड आणि ते आमचं घर पाठीमागून हे एक फणसाचं झाड आहे, ते रोप. एक हे जास्वंद आहे. ही प याचे पान, याची प पाकळ्या आहेत ना, ते पातळ असतात. घेवडा आहे, थोडं धरला आहे आता, थोडं धरला आहे. हे एक नंदा झाड आहे, चाफा आहे. ही जास्वंद आहे, ही लाल जास्वंद. हे आतमध्ये कोंबडी आत जाऊ नये म्हणून केलं आहे, पण आतमध्ये मा हिरवा माठ आहे, ते कोंबडी त्यांना खातात म्हणून त्यांना आता बाहेरून जरा हे केलं त्यांना. आणि ते झेंडूचे फुलं आहेत बघा, दोन झेंडूची रोपं आहेत. एक काच आहे, त्याला तुरा आला आहे. हळद पण एक झेंडू आहे, हळदीचं पण एक रोप होतं, झेंडू आहे ते. हे जास्वंद लाल, चाफा लावला आहे.
ही जास्वंद ही पण पातळ पान पातळ पाकळ्याची जास्वंद आहे. आणि इथं एक दुसरी जास्वंद पण आहे आतमध्ये, दुसरी लाईट पिंक कलरची जास्वंद ही आहे. ही आहे चहाची पात, चहाची पात चहामध्ये पण टाकतात, औषधाला पण आपला काढा बनवता पण लागतो. हे बघा तुरा आल्या जास्वंद आमच्या काजींना. आतमध्ये खूप रोपं आहेत त्याची, तुळशीचे रोपं खूप आहेत. ही एक जास्वंद आहे उच्चवाली. पेरू पडलाय खाली ते आमचे पेरू धरले होते ह्या रोपाला, पण ते वटवाघळं आणि गरुडं हे झाडापासून ते खातात पे आणि चिमण्या पण खातात पेरू आणि खाली पडतात मग आता काय काय आम्ही खाले, काय काय त्याने खाले. त्या बाजूला एक शेवग्याच्या शेंगा झाड आहे, छोटं रोप आलं ते भाजीसाठी उपयोग करतो आम्ही, कारण ते मोठं वाले येत नाही, तोडून टाकतो ते. गच्च झाडा झाडामध्ये सगळे गच्च एकत्र येतात आणि गच्च होतं. आता हा तुम्ही पाहू शकता रत्तांबा, जे आपण कोकम खातो ते रत्तांबा झाड आहे. पेरू झाड उंच वाढल्यामुळे त्याला हे केलं लागलं आहे. आणि हे लिंबाचं झाड, लिंबाचं झाड खूप मोठं ते हे झालं आहे, झाडी झाली आहे पूर्ण लिंबाची. आणि लिंब धरतात त्याला, खूप सारे धरतात. आतमध्ये आहेत ते, त्याला काटे असतात आतमध्ये, गच्च पण असतं. ते एक मिरचीचं रोप आहे, तर तीन वर्षापूर्वीचं रोप आहे ते, त्याला मिरच्या धरतात. आजच मिरच्या काढल्या त्याच्या मागाशी. कोरफड आहेत, औषध औषधी कस कोरफड सौंदर्य प्रसाधन वापरतात ते. महिला तोंडाबिंडाला लावतात, माझी मिसेस लावते तोंडाला ते. आणि हे माझं सगळ्यात आवडतं झाड ते म्हणजे कढीपत्ता. जेवणात मला जास्त म्हणजे लागतोच कढीपत्ता जेवणामध्ये, लावलं ते खूप मोठं झाड झालं ते. कढीपत्ता खूप खातो आमचा कोंबडा, खूप लोक घेऊन जातात आमच्याकडे कढीपत्ता. आणि हे तुम्ही बघता चिकूचं झाड, तिकडे दोन नाही इकडे दोन बोलल्या, पण इकडे ह्याला पण चिकू लागलेत वरती झाडावरती, बघितलं तुम्ही ना तर चिकू लागले त्याला. हे आळू, ह्याचं वड्या करतो आळू, ते आळू आहे. फतफतीचा आळू वेगळा वेगळं असतं, हे वड्याचं आळू आहे. हे कलमाला गेल्या वर्षी आंबे लागले होते, दहा पंधरा आंबे लागले होते त्याला.
विदाऊट फवारणीचे आहे, फवारणी म्हणून करत नाही, ते लागतील ते लागतील. हे एक चिकू झाड, त्याला थोडा फांदा एक मेला त्याचा, त्या चिकूचा फांदी एक मेले, कीड लागली असेल त्यामुळे. आणि दुसरं एक आंब्याचं रोप इथे आहे, तर अजूनपर्यंत हे जरा जो वाढ नव्हती, कारण दुसरं एक झाड होतं त्यामध्ये, झाडामध्ये होतं त्यामुळे मग ते झाड होतं तोडून टाकलं मी आणि ते जरा आंब्याला मोकळा केला आहे. आता बघूया यंदा त्याला कसा जोर लागतो तो. आणि हे आहे कडुलिंबाचं झाड. एक एक जुनं झाड होतं मंदिराच्या पाठीमागे लावलं होतं कडुलिंबाचं, मोठं झालं, खूप मोठं झालं होतं, पण काय झालं काय माहिती, पूर्ण झाड मेलं, सुकून गेलं, वाळून पूर्ण मरून गेलं. मग ह्या वर्षी मी पावसातून पुन्हा एक रोप आणलं आणि लावलं आहे. तर बाहेर लोकं कोणपणी ओढून जातं आणि लहान मोठं व्हायला देत नाही, म्हणून मी आतमध्ये लावलं त्याला. हे बघा चिकू लागले झाडाला. इथे बघा लाल गुलाब दाखवतो तुम्हाला. हा बघा हे गुलाब, हे गुलाबाचे रोप पण आहेत, लाल गुलाब. आता तुम्हाला माझ्या घराच्या बाहेरून दाखवतो. एक टॅमॅटोचं रोप आहे, एक एक प पपयाचं झाड आहे. पपई लागतात, मोठे मोठे पपई आहेत. बाजारामध्ये गेला आपल्याला किती महाग पडतं म्हणजे बघा. आणि हे आमच्या कंपाऊंडच्या बाहेरून हे एक रायवळच आंबा आहे. एक असं रायवळ आंबा पण ठेवला आहे मी आतमध्ये, की असावा एक रोप म्हणून. सगळे कलम बघा, एक रायवळ एक रायवळ ठेवला आहे. आता कंपाऊंडच्या बाहेर आमच्या उडून आता हे एक पेरूचं आहे, लिंबाचं आहे, चिकूचं आहे. चिकू धरले दिसले तुम्हाला आता बाहेर मध्ये बघा, धरल्या चिकू. आता इकडे ऊन सकाळचं सकाळ असल्यामुळे आपल्या मोबाईलवरती ते उन्हाचं हे पकडतं आहे. एक कलम आंब्याचं धरलं पडतं आहे. हे आमचं मंदिर, बाबांचं मंदिर. मंदिर बांधायचं एक कारण होतं, आमच्या जुन्या गावामध्ये मंदिर होतं. तुम्ही माझा एक व्हिडिओ बघितला असेल, त्यामध्ये आम्ही मंदिरात जातो आहे. आणि ते वाडीचं मंदिर होतं, पण ते आता आम्ही इकडे वाडीचं नाही बांधलं, हे आम्ही स्वतःचं मंदिर बांधलं. आमची श्रद्धा असल्यामुळे आम्ही स्वतः बांधलं आहे मंदिर ते. त्या घराच्याच भोवतीनं मी तुळशीची वृंदावन खूप लावले आहेत. हे बघा, हे बाबांची पूजा करायची आहे सकाळची असल्यामुळे आता आता फुलं ठेवून पूजा करतो मी. Thank you.